नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, यंदाच्या वर्षी सोयाबीनला मिळणारा दर हा विक्रमी असण्याची शक्यता आहे. तुम्ही सोयाबीन शेतकरी आहात, परंतु मित्रांनो सोयाबीन शेती करत असताना महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी होत्या त्या सर्व उरकलेल्या आहेत. म्हणजे आपण त्या ठिकाणी सोयाबीनची चांगल्या पद्धतीची बॅग लागवड केलेली सुद्धा आहे, कोळपणी झालेली आहे, खुरपणी सुद्धा व्यवस्थित झालेली आहे, तणनाशकाची फवारणी झाली आहे आणि कुठे कुठे कीटकनाशकांची सुद्धा फवारणी झालेली आहे. परंतु मित्रांनो आज सोयाबीनच्या स्थितीत सर्वात महत्त्वाची स्थिती आहे, कारण आज आपलं सोयाबीन हे अपरिपक्व स्थितीत म्हणजे त्या ठिकाणी शेंगा भरण्याच्या स्थितीत आहे. आणि जर या शेंगा भरण्याच्या स्थितीत या 15 ते 20 दिवसाच्या कालावधीत जर आपण त्या ठिकाणी काही गोष्टींची काळजी घेतली तर मित्रांनो तुमचं उत्पन्न जवळपास प्रति एकरी 3 ते 4 क्विंटलपर्यंत वाढू शकते. म्हणजे तुमच्या उत्पन्नात जवळपास दुप्पट सुद्धा फरक हा आजच्या शेवटच्या 15 ते 20 दिवसात सुद्धा पडू शकतो. म्हणून मित्रांनो असं समजू नका की आज खुरपणी झाली, कोळपणी झाली, तणनाशकाची फवारणी झाली व कीटकनाशकाची सुद्धा फवारणी झाली तरी देखील मित्रांनो एक दिव्य शिल्लक आहे, कारण यंदाच्या वर्षी सोयाबीनला विक्रमी दर मिळणार आहे. परंतु त्या कंडिशनला आपल्याकडे जर सोयाबीन नसेल आणि सर्व काही करून शेवटच्या 15 ते 20 दिवसात जर तुम्ही थकलात तर मित्रांनो हारलात. त्यामुळे आजचा संपूर्ण व्हिडिओ पहा. आपल्या शेंगा भरत नसतील तरी हा व्हिडिओ पहा, शेंगा त्या ठिकाणी भरण्याची लेवल असेल तरी व्हिडिओ पहा आणि शेंगा भरत असताना शेवटचे 10 ते 15 दिवस असतील तरी हा व्हिडिओ पहा. कारण आपले एक व्ह्युअर्स होते नारायण राऊत सर, यांची कमेंट्स होती की माझ्या शेंगा भरत नाहीयेत सोयाबीनच्या, मी काय करायला हवे. तर मित्रांनो ती कमेंट्स घेऊन मला आज त्या ठिकाणी वाटलं की माझ्या संपूर्ण सोयाबीन उत्पादन घेणाऱ्या शेतकरी वर्गाला आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. म्हणून मित्रांनो तुमच्यासाठी आग्रह असतो आजचा हा व्हिडिओ बनवलाय. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कारण मित्रांनो तुमच्या अपरिपक्व शेंगा संपूर्णपणे भरल्या तर नक्कीच मित्रांनो तुमच्या उत्पादनात दुप्पट फरक पडेल. आणि एक विचार करा मित्रांनो की तुमचं जर 4 ते 5 एकर सोयाबीन असेल आणि त्या ठिकाणी मित्रांनो होणारं उत्पादन 30 क्विंटलच्या ऐवजी जर 50 क्विंटल झालं तर तुमच्या उत्पन्नात किती फरक पडू शकतो. म्हणून मित्रांनो सविस्तर व्हिडिओ पहा. मित्रांनो हा व्हिडिओ पाहत असताना त्या ठिकाणी तुम्हाला मनापासून आवडला, यातील प्रत्येक मुद्दा त्या ठिकाणी पटला तर व्हिडिओला लाईक करा आणि त्याबरोबरच मित्रांनो आवडला तरच या व्हिडिओला शेअर सुद्धा करा. आणि शेअर करण्यासाठी तुमच्याकडे काही व्हॉट्सअप नंबर असतील, व्हॉट्सअप ग्रुप असतील, टेलिग्रामचं ग्रुप असतील, त्यासोबत फेसबुक इन्स्टा असेल, आवडल्यानंतरच व्हिडिओ शेअर करा. आणि त्यासोबतच मित्रांनो आजची माहिती तुम्हाला आवडणारच याबद्दल शंका नाही, त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या उजव्या साईडला खालच्या बाजूस या, त्या ठिकाणी लाल रंगाचं सबस्क्राईबचा ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनला टच करा. त्या ठिकाणी रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जर आपण ऑन केलं तर येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळतो, ज्यामुळे मित्रांनो सोयाबीनच त्यासोबत कापूस, ऊस यांसारख्या प्रत्येक पिकाची अपडेटेड माहिती, बाजारभाव, मार्केटिंग कशी करावी, ऑनलाईन ऑफलाईन सर्व पद्धतीचं नॉलेज तुम्हाला देण्यात येईल. त्यासोबतच मित्रांनो लवकरच आपण Sheti Mitra यूट्यूब चॅनलच्या नावानं काही व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा स्टार्ट करणार आहोत, ज्यामुळे आपल्या संपूर्ण व्ह्युअर्सला मदत होईल व त्यामुळे तुम्हाला समस्या आपापसात विचारता सुद्धा येतील. आणि त्याबरोबरच मित्रांनो नारायण राऊत सर यांनी पाठवलेल्या कमेंट्समुळे आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास सादर केलेला आहे. म्हणून मित्रांनो तुम्हाला मनापासून विनंती की कमेंट्स करत चला. तुमच्या कमेंट्स जशा येतील तसे त्याच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला उत्तरं सुद्धा दिल्या जातील. आणि काही व्ह्युअर्सचं म्हणणं होतं की सर आम्हाला सबस्क्राईब करणं त्या ठिकाणी अशक्य होत आहे, कारण आमची भाषा मराठी आहे मोबाईलची. त्यामुळे मित्रांनो तुम्ही घाबरू नका. उजव्या साईडला खालच्या बाजूला जा, त्या ठिकाणी लाल रंगात सदस्य व्हायचं ऑप्शन दिसेल. त्या सदस्य व्हायच्या लाल रंगातील ऑप्शनला टच करा. त्या ठिकाणी रंग बदलून सदस्य झाले म्हणून येईल व बाजूला एक घंटी येईल. या घंटीला टच करून सर्व या नोटिफिकेशनला जर ऑन केले तर येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळत जाईल. तर बघा मित्रांनो, सोयाबीन आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या वर्षी सोयाबीननं दिलेला दर हा विक्रमी होता. यावर्षी सोयाबीनला मिळणारा दर विक्रमी आहे, कारण जगामध्ये सोयाबीनचं उत्पादन कमी होण्याची शक्यता आहे. त्यासोबत पाम तेलाची असणारी मर्यादा, यामुळे सोयाबीनची असणारी डिमांड वाढत जाणार आहे. परंतु मित्रांनो जर आपल्याकडे सोयाबीन 30 क्विंटल 5 एकरात होण्याऐवजी जर 50 क्विंटल झाले तर मित्रांनो विचार करा, जर त्यासोबत सोयाबीनला दर मिळाला तोही विक्रमी, तर तुम्ही त्या ठिकाणी भूतो न भविष्यती एवढी कमाई सुद्धा यावर्षी सोयाबीनमधून करू शकतात. परंतु हे सर्व शक्य होईल जेव्हा तुमच्या शेंगा भरतील, जेव्हा तुमच्या शेंगातील प्रत्येक असणारा सोला त्या ठिकाणी मजबूत होईल, परिपक्व होईल आणि तो सोला त्या ठिकाणी जर जाडसर झाला तर समजून घ्यायचं की त्या ठिकाणी आपलं होणारं उत्पादन त्या ठिकाणी मित्रांनो सर्वात जास्त आणि विक्रमी होणार आहे. आणि त्याला विक्रमी भावाची जर त्या ठिकाणी साथ मिळाली तर आत्तापर्यंत सोयाबीनच्या इतिहासात तुम्हाला जेवढा नफा झाला नाही तेवढा यावर्षी होणार आहे. मित्रांनो व्हिडिओची सविस्तर सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगतो आणि लगेच व्हिडिओची सुरुवात करतो. मित्रांनो सोयाबीन उत्पादनामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी असतात. एक महत्त्वाची गोष्ट की सोयाबीनला त्या ठिकाणी फुलं जास्त कशी लागली पाहिजेत व दुसरी महत्त्वाची गोष्ट असते लागलेल्या फुलांमधील जे चट्टे धरलेल्या वाद्या धरलेल्या असतात या चट्ट्या अथवा वाद्यांचं रूपांतरण परिपक्व शेंगेमध्ये होत असताना जर त्याची साईज वाढली किंवा साईज वाढवता आली तर तिथेही उत्पादनात दुप्पट फरक पडतो.
आजची कंडिशन फुलं लागण्याची नाहीये. आजची कंडिशन लागलेल्या वाद्या व अपरिपक्व शेंगांना कशा पद्धतीनं भरवायचं किंवा भरून घ्यायचं याबद्दलच आहे. म्हणून मित्रांनो आजचा संपूर्ण व्हिडिओ पहा. जर तुमच्या शेंगा अपरिपक्व असतील, भरण्याच्या लेवलला असतील तर 100% तुमच्या उत्पादनात दुप्पट फरक पडणारच, म्हणून हा व्हिडिओ पहा. तर बघा मित्रांनो, जर आपण विचार करायला गेलो की जर तुम्हाला एक विचार मनात आला की सोयाबीनचं उत्पादन घेत असताना महत्त्वाची स्टेप आपण त्या ठिकाणी सर्व फॉलो केली, चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी बीज आपण वापरले, त्यासोबत फवारणी सुद्धा त्या ठिकाणी तणनाशकाची घेतली, खुरपणी केली, कोळपणी केली, त्यासोबत कीटकनाशकाची फवारणी झालेली आहे, कुठे कुठे शिल्लक असेल. तर मित्रांनो अशा स्थितीमध्ये कोणत्या त्या महत्त्वाच्या तीन गोष्टी आहेत ज्या तीन गोष्टींचा वापर करून 100% मित्रांनो तुमचं उत्पादन दुप्पट होणार म्हणजे होणार. शेंगा भरण्याच्या स्थितीमध्ये सर्वात महत्त्वाच्या तीन गोष्टी अनुक्रमाने आता आपण पाहू. नंबर 1, पाणी व्यवस्थापन. मित्रांनो शेंगा भरण्याच्या स्थितीमध्ये पाणी व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचं असते, कारण आपल्याकडचा अथवा त्या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक कानाकोपऱ्यातील, प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक विभागातील असणारा पाऊस व त्या ठिकाणी असणारं पाऊसमान हे लहरी आहे. मित्रांनो निसर्गात त्या ठिकाणी मिळणाऱ्या पावसाचं प्रमाण हे अत्यल्प अथवा अतिरिक्त जरी झालं तरी ते योग्य वेळी पडत नसल्या कारणानं सोयाबीनचं हातचं पीक कधी कधी जाऊ शकतंय. तर मित्रांनो आपल्याला पाणी व्यवस्थापन कसं करायचंय बघा. जर तुमच्याकडे पाणी व्यवस्थापनाची व्यवस्थित सोय असेल तर तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे की सिंचन क्षेत्रामध्ये स्प्रिंकलरचा वापर तुम्हाला लगेच स्टार्ट करायचा आहे. परंतु हा वापर करत असताना तीन गोष्टी लक्षात घ्यायच्या. जर तुमची जमीन सुपीक असेल तर तुम्हाला या शेवटच्या 30 दिवसाच्या कालावधीत पाऊस पडलाच नाही तर प्रत्येकी 15 दिवसाला म्हणजे 30 दिवसात दोनदा पाण्याचा वापर करायचा आहे. शिवाय दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुमची जमीन व त्या ठिकाणी सिंचनाची सुविधा नसेल तर अशा वेळेस मात्र एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की जेवढं होईल तेवढं तुम्हाला त्याच्या आतल्या साईडला जाऊन त्या ठिकाणी साधारण असणाऱ्या काही फवारण्या घ्यायच्या आहेत, त्या आपण पॉइंट नंबर 3 मध्ये पाहणार आहोत. त्याबरोबरच मित्रांनो ज्यांच्या जमिनीचा असणारा स्तर त्या ठिकाणी मध्यम प्रकारचा असतो, म्हणजे मध्यम प्रतीच्या जमिनी असतील त्या शेतकऱ्यांना जर पाण्याचा निचरा होत असेल तर तुम्हाला मित्रांनो प्रत्येक 10 दिवसाला म्हणजे या शेवटच्या शेंगा भरण्याच्या 30 दिवसाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी 3 वेळेस पाणी द्यायचं आहे. शिवाय ज्यांच्या जमिनीचा पोत हा हलक्या प्रतीचा आहे त्यांनी प्रत्येक आठवड्याला कमीत कमी संपूर्ण क्षेत्राला एकदा म्हणजे महिन्यातून 4 वेळेस पाणी द्यायचं आहे. आता काही क्षेत्रामध्ये शेंगा भरण्याच्या कालावधीला 15 दिवस लागतात तर कुठे कुठे 20 दिवसांचा कालावधी लागतो. यानुसार पाण्याची असणारी संपूर्ण रिक्वायरमेंट कमी जास्त होऊ शकते. परंतु हलक्या जमिनीत फक्त 8 दिवस, त्या ठिकाणी मध्यम प्रकारच्या जमिनीत 10 ते 11 दिवस आणि त्या ठिकाणी असणाऱ्या सुपीक व भारीच्या जमिनीत फक्त 15 दिवसातून एकदा पाणी द्यायचे. जर या दरम्यान त्या ठिकाणी पाऊस पडला तर पाणी देण्याची आवश्यकता नाही, परंतु जमिनीला या शेवटच्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचा ताण पडला की आपलं उत्पादन समजून घ्यायचं 100% त्या ठिकाणी कमीच होणार आणि या उत्पादनातील घट आणि भरपाई पुन्हा कधीच निघू शकत नाही आणि तुमचं उत्पादनाची जी अपेक्षा किंवा पातळी तुम्ही गृहीत धरतात त्यापेक्षा 50% उत्पादन घटू शकते. एवढं महत्त्वाचं पाणी व्यवस्थापन हे शेवटच्या जवळपास 15 ते 20 दिवसापर्यंत आहे. म्हणून मित्रांनो, शेंगा भरण्याच्या स्थितीमध्ये पावसाचं होणारं प्रमाण अत्यंत महत्त्वाचे आहे. याच्यामध्ये पावसाचं अतिरिक्त जरी कधी प्रमाण झालं तर याचा कसल्याही प्रकारे नुकसान होत नाही. म्हणून जर तुम्ही सुपीक जमिनीत सुद्धा त्या ठिकाणी 15च्या ऐवजी 10 दिवसाला पाणी दिलं, हलक्या जमिनीत कंटिन्युअस 2 ते 3 दिवसाचा गॅप देऊन रेग्युलर पाणी देत राहिले तर यातून तुमचा पर्यायानं फायदाच होईल, नुकसान होण्याची 1% सुद्धा शक्यता नाही. म्हणून शेवटच्या या 15 ते 20 दिवसाच्या शेंगा भरण्याच्या कालावधीत आपल्या जमिनीला कंटिन्युअस पाणी देत राहा. त्यानंतरचा दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, बुरशीनाशकांचा वापर. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की बुरशीनाशक हे या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचे असतात, परंतु यांचं महत्त्व समजून घेण्यापूर्वी बुरशीनाशक करतात काय हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपली जमीन सुपीक असेल अथवा आपली जमीन मध्यम प्रकारची किंवा मध्यम ते भारी प्रकारची असेल तर अशा जमिनीमध्ये त्या ठिकाणी काही बुरशीजन्य आजार आपल्या त्या ठिकाणी असणाऱ्या सोयाबीनच्या मुळांना ग्रस्त करू शकतात. अशा वेळेस त्या ठिकाणी आपल्या सोयाबीनच्या असणाऱ्या शेंग भरण्याच्या त्या ठिकाणी कालावधीमध्ये फरक पडू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण बुरशीनाशकांचा वापर केला तर याच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी उत्पन्नात चांगलाच फरक दिसून येईल. शिवाय मित्रांनो, काही जणांचा प्रश्न असतो, सर बुरशीनाशकांचा वापर अत्यंत आवश्यक आहे अथवा कंपल्सरी म्हणजे प्रत्येकानं करायलाच पाहिजे का? तर मित्रांनो, जमिनीचा असणारा पोत अथवा मगदूर यानुसार तुम्ही बदल करू शकतात. हलक्या प्रतीच्या जमिनीमध्ये बुरशीनाशकाचा वापर करणे आवश्यक नाही, परंतु ज्या जमिनीमध्ये तुम्ही आतापर्यंत पीक पद्धतीचा वापर करत असताना त्या ठिकाणी भुईमूग, त्या ठिकाणी बटाटे किंवा यासारख्या पिकांना जर थोड्याफार प्रमाणात ही बुरशी लागत असेल तर मित्रांनो तुम्हाला बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या जमिनी ह्या चोपन मातीच्या अथवा चिकन मातीच्या किंवा सुपीक जास्त असतात अशा जमिनीत बुरशी लागण्याची शक्यता असते. तुमच्या मनात संभ्रम असेल तर 100% बुरशीनाशकाचा वापर करून घ्यायचा आहे. परंतु प्रश्न काय येतो की कोणत्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे? तर मित्रांनो, मार्केटमध्ये विविध प्रकारचे बुरशीनाशक आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी 22 टीनचाही वापर करू शकतात, ब्लू कॉपरचाही वापर करू शकतात अथवा सॅपचा सुद्धा वापर करू शकतात. बुरशीनाशकात त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात कंटेंट कमी जास्त आहेत, परंतु जवळपास सर्वांचा रिझल्ट त्या ठिकाणी एका खालोखाल आहे, त्यामुळे त्या ठिकाणी बुरशीनाशक कोणतेही निवडू शकतात. परंतु बुरशीनाशक फवारावंच का? तर मित्रांनो जमिनीचा पोत पाहून फवारू शकतात, परंतु बुरशीनाशक फवारल्यानंतर जमिनीवर अथवा पिकावर दुष्परिणाम मात्र काहीही होत नाही. म्हणून मनात संभ्रम असेल फवारावं अथवा नाही तर मित्रांनो फवारून घ्या. त्यासोबतच मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की बुरशीनाशक फवारत असताना प्रश्न असतो की सर आमची कीटकनाशकाची फवारणी राहिलेली आहे, मग कीटकनाशक आणि बुरशीनाशक यांना एकत्र फवारू शकतात का? तर 100% फवारू शकतात. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की कीटकनाशक जर तुम्ही वापरलं तर बुरशीनाशक वापरू शकतात, परंतु दोन बुरशीनाशक एकत्र किंवा दोन कीटकनाशक एकत्र मात्र कधीच वापरू नका. याच्यापासून होणारा फायदा यापेक्षा होणारं नुकसान हे जास्त असू शकते. म्हणून पुन्हा एकदा लक्षात घ्या, दोन कीटकनाशक एकत्र अथवा दोन बुरशीनाशक एकत्र कधीच वापरायचे नाही. मित्रांनो तिसरा आणि शेवटचा मुद्दा, आणि हा तिसरा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे, याच्याकडे कॉन्सन्ट्रेशन करा, लक्ष द्या. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, जर तुमच्या शेंगा भरतच नसतील, शेंगा भरायच्याच असतील तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, शेवटच्या स्टेपला पोटॅशचा वापर. मित्रांनो कोणत्याही प्रकारचं फळ पीक घ्या, फुल पीक घ्या, यांच्या 3 स्टेप असतात. पहिल्या स्टेपमध्ये त्यांना वाढीसाठी नायट्रोजनची आवश्यकता असती, फूल आणि कळी धरण्यासाठी त्या ठिकाणी फॉस्फरसची आवश्यकता असते. परंतु ज्या वेळेस धरलेल्या फुलांचं रूपांतरण वादीत होते, गाठीत होते व त्यापासून अपरिपक्व अवस्थेत असणाऱ्या शेंगा परिपक्व बनण्याच्या स्थितीत असतात, त्यावेळेस जमिनीतून जर त्या ठिकाणी पोटॅशियमचं असणारं प्रमाण विखंडित झालं किंवा जास्त प्रमाणात मिळालं नाही तर अशा स्थितीमध्ये त्या ठिकाणी सोयाबीनच्या असणाऱ्या फुलांचं वादीत रूपांतर झाल्यानंतर, अपरिपक्व शेंगाचं रूपांतर झाल्यानंतर शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आवश्यक असणारा सर्वात महत्त्वाचा कंटेंट पोटॅशियमच कमी पडला तर याचा काय फरक पडेल हे तुम्हाला लगेच लक्षात येईल. एक तर शेंगा चपट्या राहतील अथवा शेंगाचा असणारा आतील दाणा अथवा सोला भरल्या जाणार नाही, अथवा तिसरी महत्त्वाची गोष्ट, जरी तो भरण्याच्या प्रयत्नात असेल तरी तो पोकळच राहील, म्हणजे पर्यायानं त्या ठिकाणी तुम्हाला आवश्यक असणारं उत्पन्न मिळणार नाही अथवा वजनच नाही भरलं तर त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात जरी तुम्हाला सोले अथवा दाणे दिसले तरी त्याच्यातून वजन न भरल्या कारणानं शेवटच्या क्षणी ऐनवेळी तुमच्या उत्पादनात त्या ठिकाणी 40% सुद्धा घट होऊ शकते. मग या पोटॅशियमचा असणारा खताचा वापर करायचा का फवारणी घ्यायची हे लक्षात घ्या.
मित्रांनो, तुम्हाला सर्वांना एवढं माहीत झालं की पोटॅशियम हे त्या ठिकाणी शेंगा भरण्याच्या कालावधीमध्ये अत्यंत महत्त्वाचं असते. वापराचा जर विषय आला तुमच्या समोर की कशा पद्धतीने वापरायचं, खूप सोपी पद्धत आहे, समजावून सांगतो. नाही समजलं पुन्हा कमेंट सेक्शनमध्ये विचारा, तुम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून पुन्हा एकदा उत्तर देतो. पण यंदाच्या वर्षी सोयाबीनला विक्रमी भाव मिळणार आहे हे लक्षात घ्या आणि त्याच्यामुळेच मित्रांनो तुम्हाला मनापासून विनंती आहे की असणारा हा मुद्दा समजून घ्या. तर बघा मित्रांनो, सोयाबीनचं उत्पन्न वाढवण्यासाठी पोटॅशियमचा वापर कसा करायचा. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचंय, मार्केटमध्ये NPK म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम मिक्स डोस असलेली 0 0 0 0 50 असं नाव असते, तर त्याला म्हणतात 0 0 50. तर अशा पद्धतीचं असणारं 1 किलोची खताची बॅग मिळती, त्याचं सोल्युशन लिक्विड स्वरूपात आपण पाण्यामध्ये मिसळू शकतो, याला मायक्रोन्यूट्रिएंट्स खत असं म्हणतात. जर या खताचा अवलंब अथवा वापर कसा करायचा हा प्रश्न असेल तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, त्या ठिकाणी 1 एकर क्षेत्रामध्ये 150 लिटर पाणी घ्यायचंय व त्या पाण्यामध्ये तुम्हाला जवळपास 700 ते 750 ग्रॅम पर्यंत, लक्षात घ्या 700 ते, तसं तर बघायला गेलं तर या ठिकाणी ही असणारी बॅग 1 किलोची एका एकरासाठी वापरायला सांगितलेली असते, परंतु याचं जर प्रमाण जास्त झालं तर सोयाबीनची पानं त्या ठिकाणी जळून जाऊ शकतात अथवा करपू शकतात. म्हणून जोखीम न घेण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, त्या ठिकाणी 1 किलोच्या ऐवजी 700 ते 750 ग्रॅम पर्यंत तुम्हाला काय करायचंय, या ठिकाणी आपल्याला हे खत घ्यायचंय, याला संपूर्णपणे 150 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचंय आणि त्यानंतर 1 एकर क्षेत्रावर फवारून घ्यायचंय. फवारत असताना तुम्हाला पुन्हा एकदा एक विनंती की फवारणी करत असताना गुडघ्यापर्यंत असणाऱ्या बुटांचा वापर करा, स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी फवारणी करायची नाही. आणि मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की पोटॅशियमच्या या 0 0 50च्या डोसमुळे फरक पडतो का, तर मित्रांनो 100% फरक पडतो. परंतु आपण काय करतो, कधी कधी वाद्या जस्ट नुकत्याच बनल्यात अशा स्थितीमध्ये फवारणी करतो व त्याचा रिझल्ट मिळाला नाही असं वाटतंय. तुम्हाला काय करायचंय, थोड्याफार प्रमाणामध्ये अपरिपक्व शेंगा असतील किंवा तुम्हाला वाटते की काही प्रमाणात आता सोले भरत आहेत किंवा त्या ठिकाणी दाण्यांचा त्या ठिकाणी भरण्याचा कालावधी स्टार्ट झालाय, तर शेंगा भरण्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, ही फवारणी करून घ्यायची आहे. याचा रिझल्ट कधीही फेल जात नाही. म्हणून मित्रांनो, आणि शिवाय एक गोष्ट महत्त्वाची, कारण आत्तापर्यंत तुम्ही सर्व कष्ट केले, सर्व मेहनत केली, सर्व खर्च केला, परंतु शेवटच्या वेळी हुकमाचा एका याला बनवायचा असेल तर ही फवारणी करून घ्या आणि ही फवारणी अत्यल्प खर्चात, ही महत्त्वाची गोष्ट. म्हणून मित्रांनो तुम्हाला जर सोयाबीनच्या शेंगा भरायच्या असतील व त्याच्यापासून विक्रमी उत्पादन घेऊन विक्रमी भाव साधायचा असेल तर या तीन गोष्टीचा अवलंब करा. पोटॅशचा वापर केल्याने एक महत्त्वाची गोष्ट आणखीन होते मित्रांनो, सोयाबीनचा सोला भरतो, सोयाबीनची शेंग भरते, परंतु त्यासोबत सोयाबीनचा असणारा प्रत्येक पार्ट चमकतो, आकर्षक रंग येतो, म्हणजे व्यापाऱ्याची नजर लगेच त्याच्याकडे आकर्षित होते आणि तुमच्या सोयाबीनला मित्रांनो 100 ते 200 रुपयानं प्रति क्विंटली भाव सुद्धा ज्यादा मिळतो, म्हणजे जास्त मिळतो. म्हणून मित्रांनो गुणवत्तापूर्ण उत्पादनासाठी काही गोष्टीचा अवलंब करावा लागतो. म्हणून शेवटच्या जर 30 दिवसाचा विचार केला तर तीनच गोष्टी लक्षात घ्या. पाणी व्यवस्थापन, दुसरी महत्त्वाची गोष्ट बुरशीनाशकाचा वापर, तिसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी पोटॅशचा वापर. मित्रांनो बुरशीनाशकाचा वापर तुमच्या इच्छेप्रमाणे, परंतु पाणी व्यवस्थापनामध्ये शेवटच्या या असणाऱ्या 15-20 दिवसाच्या कालावधीत पाण्याची कमतरता पडलीच नाही पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट 0-0-50 ची प्रति एकरी 700 ते 750 लिक्विड सोल्युशेबल आहे, त्याचं तुम्हाला इन्क्लुजन करायचे 150 लिटर पाण्यासोबत, आणि ही फवारणी न चुकता न टाळता घ्यायचीच आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ की ज्याच्या माध्यमातून तुमची समस्या होती की सर आमची सोयाबीन प्रत्येक वर्षी एकच गोष्ट होती की सोयाबीनला माल चांगला लागतो, परंतु शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये शेंगा भरतच नाहीत व्यवस्थितपणे व त्यापासून आमच्या शेंगा पोकळ राहतात, आमच्या शेंगा चट्टेच्या रूपात राहतात व त्याच्यामध्ये असणारा सोलाच बारीक राहतो, यामुळे मित्रांनो आमच्या उत्पादनात फरक पडतो, असा तुमचा प्रश्न होता. I hope, माझी अपेक्षा आहे तुम्हाला आज तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. तरी देखील तुमच्या मनात काही समस्या आली असेल बिनधास्तपणे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये पाठवा. शेवटी तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra आणि तुमचे आवडते यूट्यूबर उदय लाड सर तुमच्या त्या ठिकाणी सुखापेक्षा दुखात तुमच्यासोबत राहतील आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाला आवर्जून उत्तर देतील. फक्त तुमचं काम आहे प्रश्न पाठवत चला, तुमच्या असणाऱ्या जेवढ्या काही रिअल समस्या आहेत वास्तविक सर्व पाठवा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिल्या जाईल. तर मित्रांनो कमेंट्स पाठवत चला, परंतु हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तर तुम्ही लिहून कळवणारच, परंतु व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर या व्हिडिओला जाता जाता लाईक करायचा राहिला असेल तर लाईक करा आणि जेवढ्या जास्त मित्रांना या ठिकाणी पाठवणं होईल तेवढ्या मित्रांना शेअर करा, कारण मित्रांनो हा 20 ते 25 दिवसाचा कालावधी माझ्या प्रत्येक शेतकरी मित्रासाठी फार जिकरीचा आहे, फार महत्त्वाचा आहे. म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ त्या ठिकाणी प्रत्येक मित्राला पोहोचवा, कारण तुमचं एक शेअर एका एकर क्षेत्रामध्ये सोयाबीन लागवड करणाऱ्या शेतकऱ्यासाठी जवळपास 3 ते 4 क्विंटलचं उत्पन्न वाढू शकतंय. म्हणजे माझ्या शेतकरी मित्राची जर दिवाळी त्या ठिकाणी दिमाखात साजरी करायची असेल तर तुम्हीही त्या ठिकाणी तुमचे कर्तव्य, तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं उत्पन्न एकरी 3 ते 4 क्विंटल म्हणजे मित्रांनो 20 ते 25 हजाराचा नफा वाढून तुम्ही देऊ शकता, तुमचं शेअर देऊ शकता. आणि त्यासोबतच मित्रांनो सबस्क्राईब राहून जाते, तुम्ही त्या ठिकाणी आवडते म्हणून लाईक मारतात, शेअर करतात, पण सबस्क्राईब प्रत्येक वेळी विसरतात. नवीन व्हिडिओ पाहायचा असेल तर सबस्क्राईब करावं लागते, म्हणून व्हिडिओच्या उजव्या साईडला खालच्या बाजूस या लाल रंगाचा सबस्क्राईबचा ऑप्शन दिसेल, त्याला टच करा, त्याचा रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करून घ्यायचं, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळत जातो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. नवीन व्हिडिओ आणि नवीन संकल्पना आपल्यासमोर सादर करेपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे मनापासून खूप खूप आभार.